या आचोळ्यामधील इथं एस टी पीचं मलनिस्सारण केंद्राचं आणि क्षेपणभूमीचं आरक्षण आहे आणि ही खाजगी स्वरूपाची जमीन जरी असली तरी या ठिकाणी एक्केचाळीस ह्या इमारती दोन हजार सहा ते दोन हजार बारा या कालावधीमध्ये अनधिकृतरित्या बांधल्या गेलेल्या आहेत आणि ह्या आरक्षित जागेवर बांधल्या गेलेल्या असल्याने आणि तसंच एन जी टी जी राष्ट्रीय हरित लवाद आहे त्या ठिकाणी महापालिकेच्या विरोधात एस टी पी त्या मलनिस्सारणाचं काम व्यवस्थित होत नसल्यामुळे तक्रारी दाखल झालेल्या होत्या आणि महापालिकेला दंडात्मक कारवाई देखील केली होती. हा एक भाग याच्यामध्ये होता. त्याच्यानंतर इथले जे जमीन मालक किंवा ज्यांच्याकडे या जमिनीचे हक्क आहेत या व्यक्ती महापालिका तोडक कारवाई करत नसल्यामुळे हायकोर्टात त्यांनी पिटिशन दाखल केले होते आणि सर्व बाजू ऐकून घेतल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने सदरची तोडक कारवाई करून उच्च न्यायालयाला अहवाल सादर करायला सांगितलेले होते. या आदेशाच्या विरुद्ध इथले जे नागरिक आहेत या नागरिकांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागितलेली होती. सुप्रीम कोर्टाने देखील त्यांचं म्हणणं फेटाळलेलं होतं आणि महापालिका तोडक कार्यवाही महापालिकाने कंटिन्यू करावी किंवा करू शकते अशा पद्धतीचा निर्णय दिलेला होता. तसंच शक्य असल्यास पुनर्वसनाची देखील बाब तपासून घ्यायला सांगितलेली होती. महापालिकेचं पुनर्वसनाचं धोरण सध्या तरी नाही आहे, त्यामुळे आपण शासनाकडे याबाबत मार्गदर्शन मागितलेलं आहे.
कारवाई कशा पद्धतीनं असणार आहे, किती दिवस असणार आहे?
कारवाई आज ज्या सी वन कॅटेगरीतल्या म्हणजे अति धो धोकादायक कॅटेगरीतल्या ज्या इमारती आहेत त्या सात इमारती आम्हाला आढळून आलेल्या आहेत, ज्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. तूर्त आम्ही त्या इमारतींवर कारवाई करतोय, परंतु आम्हाला हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सर्व एक्केचाळीस इमारतींवर कारवाई करणं अपेक्षित आहे.
सर, या नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आम्ही हेच आवाहन करू शक आहे करतो आहे की या ठिकाणी आपला रहिवास आहे. आपण अनधिकृत बांधकाम झालेल्या इमारतींमध्ये आपण नोटराईज डॉक्युमेंट असेल किंवा इतर कोणत्याही दस्तावेजाच्या अंतर्गत आपण इथला सदनिका खरेदी केली आहे, याबाबत महापालिका आपल्याला सर्टिफिकेट देणार आहे, करून देणार आहे, जेणेकरून भविष्यात ज्यावेळी पुनर्वसन किंवा इतर कोणत्याही प्रकारचा मोबदला देण्याची कार्यवाही जमीन मालकांवर किंवा शासन न, न, निश्चित करेल त्यावेळेस आपल्याला ह्या सर्टिफिकेटचा आपल्या रहिवासाचा पुरावा म्हणून याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आपले हक्क अबाधित राहणार आहेत. त्यामुळे या धोकादायक इमारतीमधील रहिवास आपण तात्काळ खाली करावा. तसंच
एक्केचाळीस इमारती प्रशासनाच्या डोळ्यासमोर उभ्या राहतात, प्रशासन काय करतंय?
त्या इमारती दोन हजार सहा पासून बांधकाम झालेलं होतं, त्यावेळच्या परिस्थितीनुसार ती माहिती घेण्यात येईल.
वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीतील नालासोपारा पूर्वेमधील वसंत नगरीमध्ये ज्या ठिकाणी सर्वे नंबर बावीस ते चौतीस आणि सर्वे नंबर त्र्याऐंशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं झालेली आहेत. एक्केचाळीस इमारती या ठिकाणी उ-, उभ्या राहिलेल्या आहेत. हे पूर्वीचंच काळातलं काम आहे. माननीय न्यायालयानं या इमारती नि-, जमीनदोस्त करण्याबाबत किंवा निष्कासित करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या आदेशाला अनुसरून या ठिकाणी आजपासून ही कारवाई या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे.
तर याचे किती एकूण टप्पे आहेत, किती स्टाफ आहे, यंत्रणा काय काय राबवत आहे?
त्याच्यामध्ये सर्वप्रथम ज्या इमारती धोकादायक आहेत, अति धोकादायक आहेत, त्यांच्यावरती कारवाई आजपासून सुरुवात केलेली आहे. ते झाल्यानंतर आम्ही सातत्य ठेवून विनाखंड उर्वरित इमारतीसुद्धा या ठिकाणी निष्कासित करणार आहोत. ही कारवाई करताना महानगरपालिकेचा अतिक्रमण विभागाचे सर्व कर्मचारी, सर्व सर्व प्रभाग समितींचे सर्व सहाय्यक सहाय्यक आयुक्त, त्यांचा स्टाफ, माझे या ठिकाणचे अनधिकृत बांधकाम विभागाचे उपायुक्त, परिमंडलचे उपायुक्त आणि एम एस एफचे लोक, अशी सगळी यंत्रणा तर आहेच, पण त्याचबरोबर पोलीस विभागाची मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रणा मदत या, या ठिकाणी आम्हाला उपलब्ध झालेली आहे. अंदाजे तीनशे पोलीस आहेत, एस आर पीची टीम आहे, ती या ठिकाणी बंदोबस्तासाठी उपस्थित आहे. या सर्व उपस्थितीमध्ये काळजी घेऊन आम्ही ही मोहीम आता राबवत आहोत.
सर, ह्या टोटल भूखंड किती आहे आणि अ, याच्यामध्ये अंदाजे किती कुटुंब राहत होते आणि या कुटुंबाची काय पर्यायी व्यवस्था केलेली आहे?
या ठिकाणी हा तीस एकराचा भूखंड आहे, त्यातल्या काही भागामध्ये या एकेचाळीस इमारती उभारलेल्या आहेत आणि अंदाजे पाचशे ते सहाशे या ठिकाणी कुटुंब राहत होती. बऱ्यापैकी कुटुंब या ठिकाणी महापालिकेला सहकार्य करत त्यांनी त्यांच्या सदनिका खाली केलेल्या आहेत. उर्वरित कुटुंब आहेत ती सुद्धा आपल्याला सहकार्य करत आहेत, आम्ही त्यांना सहकार्य करतोय आणि त्याच्यामुळं या ठिकाणी त्या सदनिका खाली जशी होतील त्या पद्धतीनं आपण त्या इमारती आता तोडायला घेतोय.
ही कारवाई किती दिवस सलग राहणार आहे?
कारवाई ही बऱ्यापैकी, कारण एकेचाळीस इमारती तोडायचं काम म्हटल्यानंतर मोठं काम आहे. बहुतांश इमारती ह्या जी प्लस फोर अशा पद्धत अशा धाटणीच्या आहेत, त्याच्यामुळे बरेच दिवस काम चालेल असा अंदाज आहे, कारण काम मोठं आहे.
हम लोग घर खरीदे ये गलती है, हम लोग हमारा एक भी बिल्डर रहता है, हमारा बिल्डर जिंदा रहता है, हाथ नहीं लगाने देता किसी को भी, किसी को हाथ नहीं लगाने देता।
आज हम लोग के पास पैसा नहीं था भैया, रिस्क लेके घर आज मेरा मेरा बिल्डर जिंदा रहता थाना तो रहता।
बिल्डर जिंदा रहता, बिल्डर जिंदा था इसलिए टूट रही है।
कैसे मोदी जी से मेरा संदेश दे देना, बोलते दो हजार देंगे ना लाडली बहना को, उनकी लड़की लोग रोड पे चाहे जो भैया यूज करे।
इकतालीस बिल्डिंग तोड़ने का कहाँ गया? इकतालीस बिल्डिंग तोड़ने का कभी टूटेगा वो इकतालीस बिल्डिंग?
आजकल जवान लड़की चाहे जो हम लोग की लड़की बीस बाईस साल पच्चीस साल की लेके कहाँ रहेंगे? मोदी जी से मोदी जी से बोल देना, उनकी रक्षा कौन करेगा?
देखता हूँ इकतालीस बिल्डिंग कब टूटती है, वो भी देखता हूँ मैं। तो हम लोग पहुंच जाएंगे सर।
मेरी तीन लड़की है, मेरी तीन लड़की है, तीन लड़की है।
अगर फोर्टी वन बिल्डिंग नहीं टूटी हम पहुंच जाएंगे। इकतालीस बिल्डिंग टूटने का है तो कभी बिल्डिंग टूटना चाहिए, सबको एक घर हो बेघर होना चाहिए।
आप लोग के हाथ में कुछ नहीं है, आप लोग के हाथ में कुछ भी नहीं है, आप लोग के हाथ में कुछ नहीं है, हम लोग को मालूम है, आप लोग भी काम कर रहे हैं, लेकिन मोदी जी से कह देना, मोदी जी से कह देना कितने लोग का, कितनी लड़की लोग का बलात्कार होगा, कितनी लड़की लोग का बलात्कार होगा?
नहीं टूटा तो हम लोग भी वापस जाएंगे, फिर से जाएंगे। हाँ? अभी ये कल बोलेगा तीस तारीख को आएंगे, आ गए, आज ही आ गए। अभी कल बोलेगा तीस तारीख को आएंगे, आज ही आ गए। क्यों रातों रात फैसला बदलता है?
क्योंकि हम लोग सया जवान जवान लड़की लोग बीजेपी को वोट दिया इस उम्मीद में कि हम लोग का घर बचेगा।
तीस तारीख को बोला तो अट्ठाईस इन लोग का रातों रात फैसला बदलता है।
हम लोग बीजेपी को वोट दिए थे, राजन नाइक
राजन नाइक भी कहाँ गए आज? किसका दबाव है तभी ये लोग हम लोग क्या क्या बचा लेंगे? वो लोग इतना हम लोग को सांत्वना दिए थे कि कुछ नहीं होगा तुम लोग
पैसा नहीं एक घर चाहिए। आज तो मेरा संदेश, मेरी तीन लड़की हैं, कोई बाईस साल, कोई पच्चीस साल, कोई अट्ठाईस साल। सवाल सर, मेरे आदमी का हर्निया का ऑपरेशन हुआ है, काम नहीं करते। अगर आप भी भगवान को मानते होंगे, मेरे आदमी का सर्जरी हुआ, पाँच महीने से घर पे बैठी हूँ। मेरे घर में कुछ भी नहीं है, कुछ भी नहीं। अगर आप कोई पावर पे हाथ जोड़ के प्लीज आपसे विनती करती हूँ, हम लोग को छोटा ही
नहीं, कैलाश पाटिल झंडा लेके बीजेपी के झंडा दिलवा हम लोग को थमा के बीजेपी के खिलाफ जाता था, अंत टाइम में वहाँ बीजेपी ज्वाइन कर लिया।
लाडले रहते हैं।
अभी हम लोग किस पे भरोसा करें, किसके दरवाजे पे जाए? प्रशासन भी हम लोग की नहीं सुनेगी, नेता भी नहीं सुनेगा, सरकार भी नहीं सुनेगी, हम लोग किसके पास जाए?
कोर्ट ऑर्डर दिया, कोर्ट चालू, कोर्ट का ऑर्डर कभी पूरा होता है।
तोड़ने का आदत है, फोर्टी वन अगर नहीं टूटा, फोर्टी वन बिल्डिंग नहीं टूटा, मैं कोर्ट जाऊंगी। हमारे बिल्डिंग
पडलं का? अरे बापरे.